शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 29 मार्च 2025 आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे गहू बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय गहूला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती अहिल्यानगर, आवक 201 क्विंटल, किमान दर 2400, कमाल दर 2700, सर्वसाधारण दर 2550. बाजार समिती सावनेर, आवक 56 क्विंटल, किमान दर 2401, कमाल दर 2610, सर्वसाधारण दर 2525. बाजार समिती तुळजापूर, आवक 155 क्विंटल, किमान दर 2400, कमाल दर 2750, सर्वसाधारण दर 2700. तसेच बाजार समिती राहता, आवक 2 क्विंटल, किमान दर 2500, कमाल दर व सर्वसाधारण दर देखील 2500. तसेच बाजार समिती परतूर, आवक 7 क्विंटल, किमान दर 2475, कमाल दर 2550, सर्वसाधारण दर 2500. बाजार समिती अमरावती, आवक 339 क्विंटल, किमान दर 2800, कमाल दर 3000, सर्वसाधारण दर 2900. बाजार समिती धुळे, आवक 1449 क्विंटल, किमान दर 2200, कमाल दर 2811, सर्वसाधारण दर 2780. बाजार समिती सांगली, आवक 950 क्विंटल, किमान दर 3500, कमाल दर 4500, सर्वसाधारण दर 4000. बाजार समिती नागपूर, आवक 1667 क्विंटल, किमान दर 2340, कमाल दर 2520, सर्वसाधारण दर 2475. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक 106 क्विंटल, किमान दर 2401, कमाल दर 2716, सर्वसाधारण दर 2558. तसेच बाजार समिती उमरेड, आवक 1281 क्विंटल, किमान दर 2400, कमाल दर 2800, तर सर्वसाधारण दर 2600.